नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही जर पोलीस भरती आणि तलाठी भरती सोबतच इतर स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी स्पेशल या ठिकाणी आपल्या या यूट्यूब चॅनलवरती एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून तुम्हाला अंकगणित आणि बुद्धिमत्ता या विषयाचा संपूर्ण सिलेबस फ्रीमध्ये शिकायला मिळणार आहेत मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी काय करायचं आहे तर फक्त आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. तुम्हाला दररोज अंकगणित आणि बुद्धिमत्ता या विषयाचा संपूर्ण सिलेबस फ्रीमध्ये शिकायला मिळणार आहेत. तर या ठिकाणी प्रश्न बघा काय दिलेला आहे, यापैकी सर्वात मोठा अपूर्णांक कोणता? मग सर्वात मोठा अपूर्णांक विचारले. बघा सोपी टेक्निक आहे, लक्षात ठेवा काय आहे टेक्निक ते बघा. सुरुवातीला तीन छेद चार दिलेला आहे, तीन छेद चार लिहिले. त्याच्यानंतर पाच छेद सहा दिलेला आहे मित्रांनो, पाच छेद सहा लिहिले. त्याच्यानंतर दोन छेद तीन दिलेला आहे, दोन छेद तीन लिहिले. आता पुढे काय करायचं बघा, अपूर्णांकाचा लहान मोठेपणा ठरवत असताना अशी हीच क्रिया वापरायची आहे. बघा सुरुवातीला या दोन्ही संख्येमधील मधला फरक घ्या, एक आहे घेतलंय, चारमधून तीन वजा केले एकचा फरक असेल. या दोन संख्यामधील फरक कितीचा आहे, एकचा आहे. या दोन संख्यामधील फरक पण एकचाच आहे. मग आता काय करायचं आहे तर पुढे बघा या ठिकाणी अंशामध्ये एक एक शून्य वाढवून टाकायचं आहे. एक एक शून्य अंशामध्ये वाढवलं. आता पुढे या ठिकाणी आपल्याला डायरेक्ट काय करायचं आहे मित्रांनो, या एकने तीसला भाग द्यायचा आहे. एकने तीसला भाग दिला तर तीसच येणार. परत या एकने पन्नासला भाग दिला तर पन्नासच येणार. परत या एकने वीसला भाग दिला तर वीसच येणार. आता या संख्येवरून तुम्ही ठरवू शकता की लहान संख्या कोणती, मोठी संख्या कोणती. मग आपल्याला मोठा अपूर्णांक विचारले, लहान अपूर्णांक विचारता विचारला असता तरी आपण उत्तर दिलं असता. मग मोठी संख्या कोणती आहे यापैकी, तर पन्नास ही मोठी संख्या आहे. मग पन्नास ही मोठी संख्या कोणत्या अपूर्णांकावरून तयार झाली, तर मित्रांनो पाच छेद सहा या अपूर्णांकावरून तयार झाली. म्हणजेच पाच छेद सहा हेच मोठा अपूर्णांक असणार आहे. पर्याय बी मध्ये आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अशाच पद्धतीने दररोज शिकण्यासाठी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.